जाधवांची कन्या, भोसल्यांची सून, शिवबांची माता, भाग्य कोणते अजून? हिंदवी स्वराज्याची पताका नभी अभिमानाने डोलते. ऐका लक्ष देऊन, मी जिजाऊ बोलते. ऐका लक्ष देऊन, मी जिजाऊ बोलते. तो काळ फार धामधुमीचा होता. महाराष्ट्र चहूबाजूंनी शत्रूंनी वेढला गेला होता. अशा काळात लखुजीराव जाधवांच्या घरी म्हाळसा राणींच्या पोटी आमचा जन्म झाला. चार भावंडांच्या पाठीवर हे कन्यारत्न जन्माला आले म्हणून हत्तीवरून साखर वाटली. केवढे ते कौतुक हो. आजच्या माझ्या बहिणींनो, मातांनो, तुम्ही स्वतः किती जणी आपल्या मुलीचं स्वागत खुल्या मनानं करता? हत्तीवरून साखर वाटण्याचा काळ गेला हो, पण स्वतःच्या मुलीचं स्वागत खुल्या मनानं करणाऱ्या माताही खूप कमी आहेत. ही खंत आज मी व्यक्त करते. आमच्या मातोश्रींनी बुरसटलेल्या समाजाला बाजूला करून आम्हाला सर्व प्रकारचे शिक्षण, चांगले संस्कार दिले. शिवबांना घडवायला ते संस्कारच उपयोगी आले. लक्षात ठेवा, एक स्त्री समस्त विश्वाचा बचाव करू शकते. आमच्या मनात तयार झालेली हिंदवी स्वराज्याची स्थापना प्रत्यक्षात साकार करण्यासाठी शिवबांना ज्ञान, चारित्र्य, चातुर्य, संघटन व पराक्रम अशा राजस्व गुणांचे बाळकडू दिले आणि राजांनी सुद्धा आमच्या विचारांचे फलित केले आणि उभं केलं हे स्वराज्य, स्वराज्य, स्वराज्य. धन्यवाद. नमस्कार, मी राशी प्रसाद नाईक. कोण म्हणाले रे दीपकलिका, कोण म्हणते देवता? मी तर स्वजनांच्या लेकी बाईच्या संरक्षणासाठी अवतरलेली सौदामिनी. हे अखंड हिंदुस्थान केले त्या शिवबाची जिजाऊ बोलते. सुलतानांकडे चाकरी करणारे मराठी आपसातच झुंजत राहिले. त्यांचे कारकून मराठी, त्यांचे लढवय्ये मराठी, त्यांचे ढालाई भालाई एकदाच सारे मराठीच. युद्ध कोणाचंही असो, जय पराजय कोणाचाही हो, पण युद्धात दोन्ही बाजूने रक्त सांडणारे ते मराठी आणि जीव गमावणारेही मराठीच. पण बदल्यात काय मिळणार? तर बादशाची वाहवा, तोहफा, कधी मनसबदारी वाढेल, कधी एखादा तुराही वाढेल, पण शेवटी शेवटी आपण चाकरच, आपण गुलामगिरीतच राहणार. कधी शहाची, कधी निजामशहाची, कधी आणखी कुणाची. कुठवर चालणार हे? यावर एकच उपाय, आपल्या लोकांनी आपल्या लोकांच्या भल्याचं राज्य निर्माण करायला हवं, जिथं आपल्या आया बहिणींच्या डोक्यावरचा पदर उतरणार नाही असं राज्य, जिथं आपल्या काळ्या आईची कूस उगवेल आणि आपलं धान्य आपल्या लेकरांच्या पोटात जाईल असं स्वराज्य, असं सुराज्य निर्माण करायला हवं. धन्यवाद.
अंगणातली तुळस, गोठ्यातली गाय आणि घरातली माय यांच्यावर कोणी वाकडी नजर केली असेल त्यांची गय केली जाणार नाही. हर हर महादेव, हर हर महादेव.
ते मात्र.
ज्यांच्या विचाराने संपूर्ण महाराष्ट्र घडला असे यशवंत, कीर्तिवंत, गुणवंत, ज्ञानवंत, पुण्यवंत, अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत शिवपुत्र छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून मी कुमार शुभंकर सूर्यकांत वराडकर तुमच्या समोर आज इतिहास घडवणारी एक अजरामर कथा सादर करत आहे. अत्याचाराने जुलमाने भरला होता तो काळ, हरवला होता मातृभूमीचा हसरा सजरा साज. जनतेच्या जीवनाभोवती फिरत होते मृत्यूचे फास. अशातच जन्म झाला एका चमकत्या ताऱ्याचा, ज्याने घातला होता पाया हिंदवी स्वराज्याचा. पराक्रमाने हलवले ज्यांनी दिल्लीचे तख्त, आश्चर्याने औरंगजेबही झाला होता थक्क. दिले होते त्यांनी संपूर्ण मुघल सल्तनतला आव्हान, असे छत्रपती शिवाजी महाराज. आणि यांनाच रोखण्याची जबाबदारी आदिलशहाने सिद्धी जोहरला दिली. सिद्धी अतिशय क्रूर होता. महाराज पन्हाळगडावर असल्याची माहिती मिळताच त्याने पन्हाळगडाला वेढा दिला. वेढा उठवण्याचे अनेक प्रयत्न झाले, पण सिद्धी पूर्ण तयारी निश्चितच होता. अखेर विशालगडावर पलायन करण्याची योजना आखण्यात आली. योजनेची जबाबदारी बहिर्जी नायकांना देण्यात आली. ठरल्याप्रमाणे रात्री 9 वाजता 600 मावळे व बाजी प्रभू देशपांडे यासारख्या सेनानी घेऊन महाराज निघाले. वाट सरळ नव्हती, अगदी काट्या कुट्यातून दगड धोंड्यातून पायी जायचे होते. घोड्यांचा वापर करता येणार नव्हता, कारण घोडे आवाज करतात. जवळपास 52 किलोमीटरचा प्रवास करून ते सकाळी 6 वाजता घोडखिंडीजवळ पोहोचले. तेथील हेरांमार्फत त्यांना बातमी मिळाली की सिद्धी जोहरचा आणखी एक सरदार सिद्धी मसूद 5000च्या सैन्यासह येत आहे. या 5000च्या सैन्याला उघड्या मैदानावर सामोरे जाणे शक्य नव्हते. तेव्हा बाजींनी एक धाडसी निर्णय घेतला. महाराज, मी तुम्हाला वचन देतो, जोपर्यंत तुम्ही गडावर पोहोचून तोफांचे आवाज करत नाही तोपर्यंत मी एकही गनिमाला खिंड ओलांडू देणार नाही.
महाराजांना ही कल्पना तितकीशी आवडली नाही, पण सगळ्यांच्या विनवण्या लक्षात घेऊन ते 300 मावळे घेऊन पुढे निघाले. आता बाजी 300 मावळ्यांसह लढण्यास सज्ज झाले. एक घनघोर युद्ध झाले. बाजींनी छातीचा पर्वत केला, पण एकही गनिमाला खिंड ओलांडू दिली नाही. कारण लढण्याचा इतिहास आमचा, हरणे आमच्या रक्तात नाही. जोवर मैदानात उभा मी, जिंकणे नियतीला शक्य नाही. अखेर तोफांचे आवाज झाले आणि बाजी खाली कोसळले. जेव्हा बाजींना घेण्यासाठी पालखी पाठवण्यात आली तेव्हा विशालगडावर असणाऱ्या महाराजांची अवस्था काय झाली असेल. महाराज बाजींसाठी वेखुलले, महाराज बाजींसाठी वेखुललेले. आले बाजी पालखीतून अंग अंग विखुरलेले. मृत्यूलाही थोपवले त्यांनी दोन प्रहर जिद्दीने झुंजून. मृत्यूलाही थोपवले त्यांनी दोन प्रहर जिद्दीने झुंजून. असंख्य वार झेलून शरीर गेले होते पिंजून. तोफांचे आवाज होता मृत्यूलाही हायसे वाटले. तोफांचे आवाज होता मृत्यूलाही हायसे वाटले. गेले बाजी, खिंड पावन झाली. 300 मावळ्यांच्या पराक्रमाची शर्त झाली. धन्यवाद.
मी तो भूते जगदंबेचे, मळवट बाई भवानीचा, शिवशंभूंच्या चरणी राहावे मान आम्हा तो भगव्याचा. आम्ही तारा राणी, युगप्रवर्तक छत्रपती शिवरायांच्या सुनबाई, सरसेनापती हंबीररावांच्या कन्या, छत्रपती राजाराम राजांच्या राणी सरकार. 5 लाखांचे सेनासागर आणि 5 पिढ्यांचा खजिना घेऊन थैमान माजवणाऱ्या औरंगाला रोखणारी तुमच्याच मातीतील लेक. तमाल मराठी मुलखातील देव्हाऱ्यातला पहिला मुजरा स्त्री शक्तीचा असतो आणि ती स्त्री शक्ती आई जगदंबेने आमच्या ठाई दिली. मुरदाड मस्तवाल मुजोर मुघलांना केवळ कृष्ण कोयनेचे पाणी नव्हे तर मराठ्यांच्या संसदेचेही पाणी पाजले आम्ही. स्त्रिया म्हणजे फक्त चुलीचा कारभार नव्हे, ती जर पेटली तर तोच कारभार दिल्लीचा दरबार उद्ध्वस्त करू शकते आणि तो आम्ही केला. थोरल्या छत्रपतींचा वारसा आम्हाला जिवंत आणि जाज्वल्य ठेवायचा होता, म्हणून आम्ही राजाराम राजांच्या संसदेची ढाल झालो. स्वराज्याचा सूर्य कधी मावळू नये म्हणून स्वराज्य रक्षणाच्या मोहिमेवर स्वार झालो. वेळ काळ म्हणून आली होती. मुघलांची टोळधाड या महाराष्ट्रावर पडली होती. गडकोट खचले, तसेच वतनाच्या लोभापायी माणसांची इमाने खचली, पण आमची हिंमत खचली कधीच नव्हती, कारण झुंजारपणाचा निकारा नियतीने आमच्या पदरात दिला होता आणि तोच पदर खोचून आम्ही त्या औरंगाची कबर या दख्खन मातीत खोदली. लढले मी, लढले मी, झुंजले मी, राखाया भगव्याचा मान, झिडकारली झुंजारली औरंगाची सुलतानी, सह्याद्रीचे सत्व राखाया खंबीर स्वराज्य सौदामिनी तारा राणी. हर हर महादेव.
जिजाऊ बोलते. ज्यांचे काळकूळ मराठी, ज्यांचे लढवय्ये मराठी, ज्यांचे निरंतर वर्तनबाज, लढाई ढालाई, एक जात सारे मराठी. युद्ध कोणाचेही असो, विजय पराजय कोणाचाही हो, युद्धात दोन्ही बाजूने रक्त सांडणार ते मराठीच आणि जीव गमावणार तेही मराठी. आणि बदल्यात काय मिळणार तर बादशाची वावा तोफा. कधी मनसबदारी वाढली तर कधी एखादं पुराण. पण शेवटी शेवटी आपण चाकरच, आपण चाकरच, आपण गुलामगिरीतच राहणार. कधी आदिलशाहीची तर कधी निजामशाहीची तर कधी आणखी कुणाची. कुठवर चालणार हे? अन्यायाला वाचा फोडली तर ही ती आपल्या स्वतःच्या सीमेतच. उद्या कदाचित ही वाट मोकळी होईलही, पण बाहेरच्यांचं काय? आणि आपली ही वाट उद्या दुसऱ्याची होणार नाही याची काय शाश्वती? यावर एकच उपाय, आपल्या लोकांनी आपल्या लोकांच्या भल्याचं राज्य निर्माण करायला हवं, जिथे आपल्या पोराबाळांच्या ओठांवर हसू असेल, गाई गुरांना मनसोक्त चरायला मिळेल असं राज्य, जिथे आपल्या आई बहिणींच्या डोक्यावरून पदर उतरणार नाही असं राज्य, जिथे आपला घाम आपल्या मातीत सांडेल आणि आपल्या रक्ताने विजयाचा इतिहास लिहिला जाईल असं राज्य, असं सुराज्य, असं स्वराज्य निर्माण करायला हवं. धन्यवाद.
नमस्कार. ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही. ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही. बुद्धी असून चालत नाही त्यास मानव म्हणावे का? ओळखलत का? म्या सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले. सातारा जिल्ह्यातील नायगाव गावातील माझा जन्म. अवघ्या 9व्या वर्षी ज्योतिराव फुले यांशी माझं लग्न झालं आणि हळूहळू मला कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालंय ना, तो काही साधारण माणूस नाही, तर ह्या जगाला ऊर्जा देणारा एक क्रांती सूर्यच आहे. त्या काळी बायकांना उमऱ्या ओलांडायची पद्धत नव्हती. बाईच्या जातीने कसं आपण बरं, आपलं घर बरं आणि घरातली माणसं, स्त्री पुरुष, उच्च नीच असा लय भेदभाव होता. आणि या सर्वांवर एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा प्रसार हा एकच ध्यास ज्योतिरावांच्या मनात होता. पण एकदा ज्योतिराव फुले शिक्षणाचा प्रसार करत असताना एक ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना, मग आधी स्त्रियांना शिकवा, कारण एक स्त्री शिकली तर संपूर्ण घर शिकेल. पण तुम्ही लोक बायकांना घराच्या बाहेरच पडू देत नाहीत.
So bad, so bad, Mister Phule. झालं, ते आले की माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन अन मला म्हणाले, सावित्री, आजपासून म्या तुला शिकवीन. झालं, सुरू झाला माझा अभ्यास. काना, मात्रा, वेलांटी, आकार, उकार, बे के बे, बे दुनी चार, हा एकच ध्यास. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले. पुढे जाऊन मी शाळाही सुरू केल्या आणि मी पहिली शिक्षिका झाले. पण हे सगळं करत असताना माझ्यावर चिखल फेकला गेला, शेण फेकलं गेलं, पण मी हे सगळं सहन केलं. आणि एकदा मात्र एका माणसाच्या दिली थोबाडीत ठेवून. आणि हे सगळं फक्त आणि फक्त मुलींनी शिकावं म्हणून. कारण एक मुलगा शिकला तर तो एकटा शहाणा होतो. कारण एक मुलगा शिकला ना तर तो एकटा शहाणा होतो, पण एक मुलगी शिकली ना तर ती संपूर्ण घराला शहाणी करते. म्हणून मुलींना शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. धन्यवाद. ठाकूर.
होय होय, देवीला अर्घ दिलाच पाहिजे. काल रात्री क्षणमात्र आमचा डोळा लागला तर मातेने स्वप्नात दृष्टांत दिले की हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा. माते, तू केवळ आमच्या रक्ताचं अर्घ मागितलंस, पण या घडीला तू मागशील त्या विटंबनेचं आणि करशील त्या हलालाचा अर्घ द्यायला आम्ही सिद्ध आहोत. पण माते, हे अर्घ घेऊन तरी तू संतुष्ट हो. श्री इच्छलेलं आणि आबासाहेबांनी घडवलेलं हिंदवी राज्य वाढू दे, जगू दे. या राज्याचं निशाण कधीतरी असे तू हिमाचल भटकू दे. जय शंकर, जय भवानी, हर हर महादेव, हर हर महादेव.
खूपच.
नमस्कार. दिल्ली तख्ताच्या छाताडावर अभिमानाने डवले भगवा, स्वराज्य निर्मिले रयतेचे आपण, महाराष्ट्र धर्म मनात जागवा. स्वराज्याची पेटवली मशाल सह्याद्रीच्या साथीने, तेजपुंज शिवराय पाहिले महाराष्ट्राच्या मातीने. छत्रपतींचे छत्ररक्षिण्या एकटीच वध अवतरुनी, कोणी बोले मोगल मर्दिनी, कोणी बोलती छत्रपती तारा राणी. मी हंबीरराव मोहितेंची लेक आणि छत्रपती शिवरायांची सून. त्या मोगलांना कळायला हवं, मराठ्यांच्या मुलींना ज्या हाताने फुगडी घालता येते त्याच हाताने गर्दनही छाटता येते.
आमच्या आबांची, हंबीरराव मोहितेंची शिकवण आहे, जीवात जीव आणि श्वासात श्वास असेपर्यंत या स्वराज्याचे रक्षण करू. आजवर दादा महाराजांच्या आशीर्वादानं सुखद आणि सुरक्षित आयुष्य जगलो आम्ही. पण आता मरगरा सोडा, अपयशाची गाठ सोडा, मस्तकी शस्त्र, हातात समशेर घेऊन ही स्वराज्य सौदामिनी या यवनासुरी राक्षसांचा नायनाट करेल. आऊ जिजाऊंचा आदर्श आहे. जेव्हा जेव्हा कसोटीचे सण येतील तेव्हा तेव्हा या मराठी मातीतील लेकी सुना नेटका पदर सावरण्यासाठीच नाही, तर या यवनासुरी राक्षसांचा नायनाट करण्यासाठी झाले आहेत. वाघ दोन पावलं मागे येतो तो झेप घेण्यासाठीच, आणि या मराठी वाघाच्या झडपेतून औरंग्या तुझी सुटका नाही. रयतेचा स्वराज्यावरील विश्वास आम्ही पुन्हा निर्माण करू. हे रामराणी, भद्रकाली सौ यवनासुरांचा नायनाट करेल आणि त्या औरंग्याची याच याच महाराष्ट्राच्या मातीत कबर खोदेल. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
<laughs> निकाल दो इसकी मगरूर आंखें, तपती सलाखें डालकर खींच लो इसकी नापाक जबान और फेंक दो कुत्तों के सामने.
अरे खाल्लास आमचा घोष कुत्र्यानी, तर त्यांचीही अवलाद नेपजील इमानदार. पण ध्यानात ठेव, इथला मराठी मुल्क सुखासुखी नाही पडणार तुझ्या घशात. इथला उमरान उमरा करील पैदा लहान थोर शिवानी संभा. अरे निघालास तू परतून उत्तरेकडे, तर माझ्यावर जान कुर्बान करणारे माझे मावळे खोदतील तुझी कबर याच महाराष्ट्राच्या मातीत. या संभाजीच्या मृत्यूने मेलेला महाराष्ट्र जागा होत असेल आणि गवतालाही भाले फुटून औरंग्या तुझी कबर याच महाराष्ट्राच्या मातीत गाडली जाणार असेल, तर असा हा मृत्यू आम्हाला भाग्यदायीच वाटेल. बघ बघ औरंग्या, डोळे फाडून एकदा आमच्याकडंच. आम्ही झालोत आमच्या रक्ताना भगवे आणि हाच भगवाटिया लावून पेटून उठेल माझा हरेक मराठा. अरे वारकरी सुद्धा ठारकरी होतील या मराठी मुलकातले.
औरंगझेब, तुझा नामो निशाण मिटवण्यासाठी, तुझा मस्तक या रायगडाच्या पायथ्याशी गाडण्यासाठी. मरणाची भीती कुणा दाखवतोस या शिवपुत्र संभाजीला? सिंहाची छावे जगता तरी सिंहासारखे आणि मरतातही सिंहासारखे. जगदंब जगदंब जगदंब. पुन्हा पुन्हा जन्म घेईल महाराष्ट्राच्या घराघरात, प्रत्येक मराठी माणसाच्या मनात. त्याला जपा, जोपासा, जिवंत ठेवा, कारण सुंथाली संकट या ना त्या प्रकारे येतच राहतील. स्वकीयांकडून परकीयांकडून हल्लेही होतच राहतील. त्यांचा मुकाबला करण्यासाठी देव, देश आणि धर्माच्या रक्षणासाठी या संभाजीची वेळोवेळी गरज भासे. हर हर महादेव, हर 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 हर.
महादेव.
धन्यवाद.